चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयामध्ये आज आपण अहमदजान थिरकुवा तबलावादक यांची माहिती घेणार आहोत. पतियाळाचे उस्ताद अब्दुल अजीज खान म्हणत असत की अमजद खान लहान वयातच तबला शिकत होते तेव्हा त्यांचा हात तबल्यावर विचित्रपणे थिरकत असे, म्हणून त्यांचे नाव थिरकू पडले. विद्यार्थी दशेमध्ये ते खोडकर होते, म्हणून उस्ताद मुनीर खानचे वडील उस्ताद काले खां यांनी त्यांचे नाव थिरकवा ठेवले. उस्ताद अहमदजान थिरकुवा यांचा जन्म मुरादाबाद, उत्तर प्रदेशमध्ये 1891मध्ये झाला. त्यांचे आजोबा बाबा कलंदर बोली बख्श व त्यांचे भाऊ इलाही बख्श नाटोरीवाले, बोली बख्श, करीम बख्श सर्वजण मुरादाबादमध्ये प्रसिद्ध तबलावादक होते. अहमदजानचे काका शेरखां, मामा फैयाज खान, बसवा खां आणि फजली खान प्रसिद्ध तबला नवाज होते. मेरठ निवासी उस्ताद मुनीर खान यांच्याकडून 12व्या वर्षी अहमदजाननी तबला शिकला. मुनीर खान तालविद्येचे उत्कृष्ट विद्वान होते. त्यांचे शेकडो बोल आणि परणे आठवणीत आहेत. अमजद खानच्या घरी तबलावादन सर्व काही होते. त्यांचे काका शेरखां उत्कृष्ट तबलावादक होते. पर तबल्याचे शास्त्रीय संगीत घेण्यासाठी त्यांना मुनीर खान यांच्याकडे जावे लागले. लखनौ, मेरठ, अजराडा, फरुखाबाद या सर्व घराण्याची शैली त्यांना येत होती. परंतु विशेष म्हणजे ते दिल्ली आणि फरुखाबाद शैलीमध्ये ते जास्त प्रसिद्ध होते. तबला वाजवताना ज्या संगीत प्रेमींनी त्यांचे मुखातून येणारे बोल ऐकले असतील तर त्यांना लक्षात आले असेल की ते जेवढे सुंदर वाजवत होते तितकेच सुंदर त्यांचे स्पष्ट बोल त्यांच्या मुखातून निघत होते. कठीण ताल सुद्धा ते अतिशय सुलभपणे वाजवत होते. थिरकुवा साहेब बरीच वर्षे रामपूर दरबारामध्ये राहिले. नंतर लखनौमध्ये येऊन स्थिर राहिले. 13 जानेवारी 1976मध्ये त्यांचा मृत्यू झाला. सन 1953-54मध्ये राष्ट्रपती पुरस्कार त्यांना मिळाला. सन 1970मध्ये भारत सरकारद्वारा पद्मभूषण ही पण उपाधी मिळाली. अहमदजाननी अनेक शिष्य तयार केले. उदाहरणार्थ पंडित लालजी गोखले, निखिल घोष, पंडित जगन्नाथबुवा पुरोहित, पंडित नारायणराव जोशी, पंडित भाई गायतोंडे, पंडित बापू पटवर्धन, श्री आनंद शित्थे.
रशीद मुस्तफा हे त्यांचे प्रसिद्ध शागिर्द होय. अहमदजानची शैली आजकालच्या तबला वादकांना सुद्धा आकर्षित करते. उदाहरणार्थ झाकीर हुसेन, चंद्रनाथ शास्त्री, आनंदो चटर्जी वगैरे. अहमदजान थिरकुवा यांनी आपल्या कौशल्य आणि प्रतिभेने जगभरात भारताचा मान मिळवला. त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीत जनमानसामध्ये जिवंत ठेवण्यास मदत केली. भारतीय संगीतातील त्यांचे योगदान आपण कधीही विसरू नये आणि त्यांचे कार्य पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील अशी आशा करूया. 1954 मध्ये तबल्यासाठी संगीत अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला. धन्यवाद.